आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ, अचूक बातमी.
भैयासाहेब, जिल्ह्यातल्या कारखानदारांनी वाहनधारकाच्या आणि शेतकऱ्याच्या नावावरती काही कर्ज काढले आहेत, त्याच्यामुळे त्यांना इतर बँकामध्ये कोणती बँक कर्ज देत नाहीत. त्याचा आपण कसा पाठपुरावा करणार?
या बाबतीत राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील साहेबांनी या पत्रकार बंधूंनी सुचवलेल्या मागणीचा विचार करून त्यांनी त्या कारखान्याच्या चेअरमनला जाहीरपणे नोटीस काढली पाहिजे आणि ज्या बँकेतनं कारखान्याच्या चेअरमननं त्या शेतकऱ्या नावावर कर्ज काढले त्या बाबतीत राज्याचे मुख्यमंत्री आणि सहकार मंत्र्यांनी त्या बँकांना आदेश केला पाहिजे की चेअरमनचा इस्टेटीचा लिलाव काढ, पण या शेतकऱ्याला त्याचं त्याचं कर्ज मंजूर करून दे. ती अट शिथिल केली पाहिजे. कारण बँकेच्या सुद्धा अधिकाऱ्याला असा माज आलेला आहे की कारखान्याचा चेअरमन त्या दुसऱ्या शेतकऱ्याचा उतारा घेऊन येतो बँकेत, तो पट्ट्या त्या शेतकऱ्याचा उतारा चेअरमननं आणला तर त्याला 50 लाख कर्ज मंजूर करतो त्याच्या 10 एकराच्या उतार्यावरती. आणि माझा शेतकरी स्वतःचा उतारा घेऊन 5 एकर ऊस आहे, मला 1.5 लाख कर्ज द्या म्हणतो, तर स्वतःचा उतारा स्वतः घेऊन आलेल्या शेतकऱ्याला बँक 1.5 लाख कर्ज देत नाही. पण ते चेअरमन आल्यानंतर त्या बँकेच्या अधिकाऱ्याला भामट्याला 1 लाख रुपये त्यातले दिले जातात, त्यामुळे त्याला 50 लाख 25 लाख चेअरमन दुसऱ्याचा उतारा घेऊन तो कर्ज कसा मंजूर करतो बँकेचा अधिकारी, ह्याचा पण विचार मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी केला पाहिजे. ही वस्तुस्थिती आहे. मी आपला वेळ घेत नाही, परंतु 3500 दर जाहीर केला पाहिजे. गाईच्या दुधाला 42 रुपये दर प्रति मिळाला पाहिजे, म्हशीच्या दुधाला 72 रुपये दर मिळाला पाहिजे. जाहीरपणे मी आवाहन करतोय कारखानदारांना.
भैयासाहेब, येणाऱ्या विधानसभेत आपली शेतकरी संघटनेची भूमिका काय असणार?
येणाऱ्या विधानसभेमध्ये मला प्रकाश आंबेडकर राष्ट्रीय नेते त्यांचा अनुभव असा आला की 1.5 वर्ष उद्धवसाहेब ठाकरेंची महाविकास आघाडी असताना प्रकाश आंबेडकर स्वतः उद्धवसाहेब ठाकरेबरोबर माझी आघाडी म्हणले लोकसभेला, ते इतके दिवस फिरले आणि महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांच्या व्यासपीठावर प्रकाश आंबेडकर दिसत होते. परंतु 8 दिवस आधी त्यांनी लोकसभेची वेगळी चूल मांडली, स्वतंत्र पॅनल उभा केला. त्यामुळं माझा ह्या कुणावर ह्या पक्षातल्या नेत्यावर विश्वास नाही. त्यामुळं ज्या टायमाला योग्य वेळ त्या टायमाला महाराष्ट्राची जनहित शेतकरी संघटनेचा पाठिंबा जाहीर होईल, परंतु काम करणाऱ्या उमेदवारालाच ही जनहित शेतकरी संघटना पाठिंबा देईल याचाही प्रत्येक उमेदवारांनी विचार केला पाहिजे आणि त्याचा परिणाम ह्या आमदारांना भोगावा लागेल ऊसाच्या आणि दुधाच्या भावाबाबतीत.
शेतकरी संघटनेचा जनहित शेतकरी संघटनेचा भैयासाहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.